आपण पाहत आहात पाचोरा येथे कामरा पुतळा जाळ्या शिंदे गटाच्या जा तर्फे जाहीर निषेध शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे राज्याच्या विकासासाठी आणि जनतेसाठी अविरतपणे काम करत आहेत एका जबाबदार नेत्याविषयी कुणाल कामरा याने जाहीरपणे विनोदाच्या नावावर अश्लील भाषेत गाणं प्रसारित करणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही हा शिवसैनिकांचा अपमान आहे लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली मर्यादा ओलांडून बेताल वक्तव्य केल्यास शिवसैनिक कदापि खपून घेणार नाहीत तसेच कुणाल कामरा यास लवकरात लवकर कायदेशीर कार्यवाही करून कठोर का शिक्षा सुनावण्यात यावी अशी मागणी करून आज पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात कुणाल कामरा यांचा पुतळा दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते बढ़ो आगे बढ़ाओ

छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका पसरवणारं आणि एक कलंकित असं उद्गार महाराष्ट्राविरोधी कुणाल कामरा या गायकाने एक विचित्र पद्धतीचं गाणं तयार करून भारताचे पंतप्रधान आदर मोदी साहेब असतील या देशाचे न्यायव्यवस्थेचे प्रमुख न्यायमूर्ती साहेब असतील व महाराष्ट्राचे सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माझे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी साहेब असतील यांच्याविरुद्ध एक विचित्र अशा पद्धतीचं गाणं तयार करून गरड होतली अशा ह्या विघ्न संतोषी माणसाला आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन यांच्यावर गुन्हा दाखल करणारच आहोत परंतु सरकारने सुद्धा अशा लोकांना कायदेशीरित्या कडक असं शासन करून सर्व शिवसैनिकांच्या शांततेचा उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यावी यासाठी आम्ही आज आज त्याचा पुतळा जाण्यात आला पाच शहर शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख सावंत यांच्या आज आम्ही सर्व काही पुकारलेला आहे आम्ही कुणाल कामरा यांचा जाहीर निषेध करतो त्यांचा जाहीर निषेध असून त्यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई अपेक्षा व्यक्त जिल्हा जळगाव प्रतिनिधी संतोष गर्दे